हॅलो, Shashikala किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आता रात्रीचे आठ वा नऊ वाजलेत, नऊ. तर मी ना त्यादिवशी तुम्हाला मी कुरडया दाखवल्या, पण गहू कसे वाटले, काय केलं हे मी तुम्हाला काहीच दाखवलं नाही. म्हणून मी हे ना दोन किलो गहू असे भिजत टाकले होते. आजचा चौथा दिवस. मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुतले. आता मिक्सरला लावून, आपल्याला मिक्सरला लावायचे म्हणजे फक्त चालू बंद चालू बंद करून, कारण का हे खूपच भिजले म्हणून आपल्याला मिक्सरला लावून चालू बंद करून आपल्याला असे असे जाडसर वाटून घ्यायचे. तर मी त्याशी फक्त कुरडया दाखवल्या, कारण काय मला वाटायला वेळ नव्हता म्हणून मी दाखवलंच नव्हतं, फक्त काढलं पटापट. आणि माझं भांडं छोटं आहे म्हणून मला आता वेळच लागेल. मी दोन तीन पाण्याने चांगलं धुवून घेतलं आहे आणि आपल्याला असं चालू बंद चालू बंद करून असं वाटायचं आहे. तर म्हटलं त्यांना आता मी पीठ ठेवते, तर म्हटलं उद्या कुरड्या दाखवणार नाही, पण म्हटलं कसे वाटले ते दाखवते तुम्हाला. वाटतं तर सगळ्यांनाच येतात, म्हटलं आमच्यापेक्षा पण खूप आहे, पण मी आपलं दाखवते मी कसे केले होते ते. मी कारण काय जास्त हे करणार नाही, कारण काय हे बघा हे असे चालू बंद चालू बंद करून आपल्याला हा चीक काढून घ्यायचा आहे चांगला. माझं भांडं छोटं आहे ना म्हणून मला जरा वेळ लागणार आहे. मोठं भांडं माझं खराब झालं आहे म्हणून मी छोट्या भांड्यात करते, तरी पण हे पटापट होतात, काय याला वेळ नाही लागत. पण हे पाणी मी तीन चार पाण्याने धुवून घेतले, हे पाणी आपल्याला आता वापरायचं नाही आहे. खरं तीन दिवस त्यादिवशी मी तीन दिवसाने काढले होते, पण आज ना मी का चौथ्या दिवशी काढले, कारण काय मला काल ना घरी कोण नव्हतं म्हणून मी. हे बघा आपल्याला हे चालू बंद चालू बंद असा चीक काढून घ्यायचा सगळ्या गव्हाचा. हे बघा चांगला हे निघतो आणि चांगलेच भिजलेत ना म्हणून म्हटलं चांगलाच निघतो आता चीक. मी हे सगळे असे असेच वाटून घेते असे सगळे व्यवस्थित. हे बघा तुम्हाला दिसतेत ना हे, हे बघा ह्या टोपात मी असा चीक हा हे करून ठेवलाय असा, हे बघा. आणि मी आता हे सगळे वाटून घेते. हे बघा आता हे माझं लास्टचं राहिलंय. हे बघा मी एवढा हा चीक काढलाय टोपभर. आता आपल्याला हा गा हे करून घ्यायचंय दाबून दाबून, आणि ह्या पाण्यात तो काढलेला चीक तुम्हाला मी दाखवते. आता माझं हे लास्ट आहे, ते मी एकदा वाटून घेते आणि हा पाणी घेते थोडंसं अजून, परत मी हे करते. हे लास्टचं आहे, छोटं भांडं आहे म्हणून मला जरा वेळ लागला.
हे बघा, आपल्याला हे संपूर्ण चीक काढून झाला. आता मी मिक्सर उचलते आणि आपल्याला हे सगळं माझं टोप लहान पडला एवढंच हे झालं. मिक्सर उचलते मी आता आणि चीक कसा काढायचा तर मिक्सर बाजूला ठेवते. आपल्या ह्या टोपात परत पाणी घ्यायचं आहे आपल्याला. मी घेतलंय पाणी पण कमी, अजून जास्त घेते.
असं करायचं.
आता आपल्याला या टोपात परत पाणी घ्यायचंय आणि असं गाळून गाळून आता हा राहिलेला चोथा परत आपल्याला ह्या टोपात टाकायचा. चांगलं आपल्याला असं गाळून गाळून घ्यायचंय. हा चोथा आहे ना, तो परत दुसऱ्या पाण्यात टाकायचा, कारण तो आपल्याला परत हे करून घ्यायचंय, साफ हे करून. त्याच्यात पण आता थोडं चिक निघेल.
बाबू,
आपल्याला ही अशीच प्रोसिजर करायची. असं हे करून चांगलं पूर्ण गाळून घ्यायचंय.
पाणी पाहते मी.
हे कसं
काय
बंद करून असं आपल्याला आता तुम्हाला मी हे सगळं करून दाखवते. हां, हे बघा, हा मी आता टोपभर हा चीक काढलेला आहे.
भाजी ठेवते आतमध्ये.
चांगला दोनदा हे करून माझा फुल टोप भरलेला आहे. आता मी खाली कपडा बांधलाय आणि ही वर चाळण ठेवते, कारण चाळणीत गाळा, परत कपड्याने गाळा. आता चाळणीत ओतला की ह्या कपड्याने पण गाळलं जाईल, म्हणजे एकदाच होऊन जाईल आपलं. मी आता हे सगळं चीक असं गाळून घेते. हे बघा, असं ओतायचं म्हणजे चाळणीने पण गाळलं होईल आणि कपड्याने पण गाळलं होईल. हे बघा, असं कपड्याने जरा वेळ लागतो जायला खाली, आणि आपल्याला चाळणीने असं ओतायचंय वर, म्हणजे परत परत डबल डबल आपल्याला हे करायला नको. म्हणून चाळण वर घ्यायची, खाली कपडा टोपाला बांधून घ्यायचा, म्हणजे काय ताम असेल ना ती चाळणीत येईल. अशी सगळी प्रोसेस करून घ्यायची पूर्ण. जरा कपड्याचं असं जरा हलवायचं असं असं, म्हणजे पटकन जात नाही कपड्याचं, असं असं हलवायचं चांगलं. म्हणजे परत एकदा चाळणीने होता, मग परत कपड्यामध्ये होता, असं नाही. खाली एक टोप ठेवून वरून चाळण घ्यायची, चाळणीत पहिलं चाळणीत ओतायचं, म्हणजे हे दोन्ही प्रोसेस एकदाच होतील. आणि खालचा हा टोप मोठा घ्यायचा, असा छोटा नाही चालणार.
आता पण खाली कपड्याला पण हे करायचं आहे, कारण काय ओढणीचा कपडा घेतलाय मी कॉटनचा. जरा असा हे असताना सिल्कचा तर पटकन गेला असतं, पण हा ओढणीचा आहे, कॉटनचा आहे, जरा जाड आहे. सिल्कचा पटकन जातो. हे आपल्याला हे करायचं आहे. हे बघा, म्हणजे दोन्ही प्रोसेस आपल्याला एकदाच होतील. एक चीक काढून घेतला ना चोथा त्याचा, अशा एकदाच प्रोसेस होऊन जाईल. आणि वा जास्त चोथा असेल ना तर आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे असं चाळणीमध्येच, म्हणजे ह्याच्यात तांब आपल्या ह्या कपड्यामध्ये पडता कामा नये, तरी पडली तरी काय जाणार नाही टोपामध्ये. परत असं ओतायचं, हा धुवून हा कपडा हात धुवून याला हे करायचा, असा चांगला गाळून घ्यायचा. हलवला तर बरोबर जातं ते. हे बघा, म्हणजे आपल्याला चाळणीत नाही ह्याच्यात त्याच्यात गाळायला नको परत परत. अशीच आपल्याला आता ही प्रोसेस करायची आहे. आणि आता हे शेवटचा, हा अशीच आपल्याला सारखी प्रोसेस करत राहायचं आहे. हे बघा, हा पूर्ण माझा चीक काढून झालाय. आता आपल्याला ना असाच कपडा उचलायचा आहे, कारण एवढी ओढणी आहे ना खाली ती खराब नाही करायची. असाच उचलून आपल्याला तेवढंच धुवायचं आहे आणि मग मग पूर्ण धुवायला टाकायचं आहे. हे बघा, आता हा एवढा धुवून मग ओढणी धुवायला टाका. पूर्ण असं ओढणीवर केलात ना तर खराब होणार. ही महत्वाची टीप आहे, नाही तर हा चिकट होतो. असं मी आता एवढंच पूर्ण धुते. आता मी हे काय करणार आहे, चांगलं असं पाणी भरलेलं आहे टोप आहे, चांगलं ठेवणार, असा पूर्ण गाळ बसणार. तुम्हाला जर दोन तीन तासाने जर वाटलं हा गाळ बसलाय तर एकदा वरचंच पाणी ओतायचं आणि परत पाणी ठेवायचं, म्हणजे वरचा अजून घा-, असं एकदम का-, काळपट पाणी येतो ना तो निघून जातो आणि कुरड्या पांढऱ्या शुभ्र होतात. म्हणून तुम्ही अजून एकदा मध्ये तीन दोन तीन तासाने ना गाळ बस पूर्ण आपली क-, हे ब-, चीक बसला एकदाच हळूच पाणी ओतून टाकायचा आणि परत पाणी ठेवायचा. ही महत्त्वाची टिप्स आहे, तुम्ही ऐका. आणि मग आपल्याला परत पाणी ठेवून आपल्याला ठेवायचं आहे. मग ते सकाळी एकदा होता, एकदा तुम्ही परत हे करा तीन चार तासाने, तुम्ही झोपायच्या आधीच तीन चार तासाने करा, मग झोपायच्या आधी ब-, हे लगेच बसणार. मग हे आपलं हळूच ओतायचं आणि स्वच्छ परत पाणी ठेवायचं आणि मग ते सकाळी ओतायचं. असं दोनदा पाणी बदललात ना तर आपली कुरडई एकदम लालसर पडणार पण नाही, एकदम स्वच्छ होणार.
चला, त्या दिवशी मी तुम्हाला मी कुरड्या दाखवल्या, तर मी चीक काढायचं दाखवलं नव्हतं, तर मी आज तुम्हाला चीक कसं काढायचं ते दाखवलंय.
पीठ भरेल तशीच तुला चुरायची
चला, बाय बाय, गुड नाईट. आता रात्र झालेली आहे, मी आता असाच टोप ठेवते, चार तासांनी परत पाणी ओतून काढणार आणि परत स्वच्छ पाणी ठेवणार आणि मग तो सकाळी काढणार. असे दोनदा पाणी मी बदलणार आहे. तो चीक काय बसतो ते काही येत नाही. चला, बाय बाय, गुड नाईट.